मराठा आंदोलक मनोज पाटील जरांगे यांचे उपोषण सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन. मराठा आरक्षण आंदोलक मनोज पाटील जरांगे हे 104 मराठा बांधवांसोबत मराठा समाजाला आरक्षण व तदनुषंगिक मागण्याची पूर्तता होण्यासाठी आंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे शनिवार दिनांक 25/1/2025 पासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मनोज पाटील जरांगे यांची प्रकृती खालावलेली आहे. मराठा समाजाच्या भावना तीव्र असून असंतोष निर्माण झालेला आहे. मनोज पाटील जरांगे व 104 मराठा बांधव यांच्या तब्येत खालावत चाललेल्या प्रकृतीची दखल घेऊन सदरहून उपोषण तातडीने सोडवण्यासाठी आवश्यक ती कारवाई करण्यात यावी, अशी विनंती करणारे निवेदन आज मुंबई येथे दिले. यावेळी दादांनी या प्रकरणात स्वतः जातीने लक्ष घालून मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून मार्ग काढू असा शब्द दिला. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasal.